नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील. आमचे महाराष्ट्र काँग्रेस पार्टीतले ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र काँग्रेस पार्टीचे उत्कृष्ट प्रदेशाध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेब यांच्या मातोश्री यांचं निधन झाल्याची बातमी मी ऐकली. अत्यंत प्रचंड दुःख मलाही झालेलं आहे. आईंच्या भावना काय असतात हे प्रत्येक मुलाला विचारा आणि प्रत्येक मुलाला हे पण विचारा की वडील नसल्यानंतर त्याची वाटचाल जो करतो त्या मुलालाही तुम्ही विचारा की वडील काय असतात. अर्थात सन्माननीय लोकसभेत ज्यांनी आपला आवाज बुलंद केला, खासदार नानाभाऊ पटोले यांनी शेतकऱ्यांच्या अन्यायासाठी संसदेत शेतकऱ्याच्या भूमिकेला न्याय भेटत नाही म्हणून राजीनामा दिला. नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात आले. पुढे त्यांनी विधानसभा लढवली, जिंकले पण सुद्धा. ठाकरे सरकारमध्ये विधानसभेचे अध्यक्षपदही घेतलं. राजकारण चांगलं चालू होतं. विधानसभेच्या निवडणुका झाल्या. महाविकास आघाडी हारली, महायुती सत्तेत आली. हा एक राजकीय भाग झाला. पण या लढाईमध्ये ज्यांना साथ मिळाली ते अशा त्यांच्या मातोश्री, ज्यांच्या पाठीशी नेहमीच आदरयुक्त आशीर्वाद नानाभाऊला मिळत गेला. नानाभाऊ प्रचंड लढावे नेते आहेत, काम करणारे कार्यकर्ते पण आहेत. त्यांच्या या दुःखामध्ये कोल्हे परिवार, कोल्हे घराणा तर आहेच आणि मी सुद्धा त्यांच्या पाठीशी असून मी आई भावानीकडे एकच प्रार्थना करतो की पटोले साहेबांना या दुःखातून लवकर सावरू दे, हीच शिवचरणी प्रार्थना करतो. जगदंब जगदंब जगदंब. आपला सहकारी संतोष कोल्हे, रामकृष्ण माऊली.